मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे तब्बल साडेआठ लाख रुपयांचा सा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून तब्बल आठ गुन्हे उघडकीस आले आहेत याबाबत पोलिसांनी जितेंद्र उर्फ जिजा महेमन काळे व तीस राहणार सावळी तालुका मिरज तायल उर्फ लेंग्या विश्वास काळे वय वीस राहणार शेखरवाडी फाटा इतवडे बुद्रो तालुका वळवा असे दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तर बारुद अजित पवार राहणार सावळी बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघे जण फरार आहेत याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यात घरपोडी करून थैमान घालणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी अटक केली आहे खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व यांच्या पथकास माहिती मिळाली की घरपोडी करून त्यातील सोन्या संधीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने मिरजेतील तासगाव फाटा या ठिकाणी ठिकाणी दोघे जण येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळाला रचून दोन व्यक्ती एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येताना त्यांना दिसले त्याचा संशय आल्याने पोलिसांनी त्या त्या दोघांना ताब्यात घेऊन व अंग झडती घेतली असता त्यांच्या मोटरसायकल अडकवलेल्या पिशवीमध्ये चोरीचा मुद्देमाल आढळून आला पोलिसांनी सदर आठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित टिप्पे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर अमोल आयदाळे संकेत मगदूम इम्रान मुल्ला अतुल माने बसवराज शिरगुप्पी गुंडोपंत दोरकर बाबासाहेब माने अनंत कुडाळकर रोहन घस्ते अभिजित माळकर सोमनाथ पतंगे हेमंत ओमासे शशिकांत जाधव विकास भोसले सईद शेख तसेच वसंत कांबळे यांनी केले आहे